जो आहे तो पार पडला, त्यामध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी तुमच्यावरती टीका केलेली आहे. त्यांनी एकेरी असं म्हटलं की विखे आला आणि त्यांनी विखार पसरवला, अशी एक एकेरी टीका तुमच्यावरती केली आहे. ज्या पद्धतीने तुम्ही मराठा उपसमितीचे अध्यक्ष आहात, जे जी आर काढला आणि त्यानंतर जी तुमच्यावरती टीका करण्यात आली.
नाही, खरं मला पहिल्यापासून हीच भूमिका स्पष्ट करायची आहे की स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी ती भूमिका स्पष्ट केलेली आहे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण ही प्रक्रिया पूर्ण करतो. आणि त्यामुळे विनाकारण ओबीसी समाजाच्या ओबीसी विरुद्ध मराठा असं का ते निर्माण होतोय मला अजून काही लक्षात नाही येत नाही. असे काही पुरावे आहेत का आपल्याकडे की ओबीसी आरक्षण कमी होतं आहे, जाणार आहे, कमी होणार आहे? हा राईचा पर्वत का उभा राहतो हेच मला कळत नाही. खरं म्हणजे माननीय भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, नेहमी त्यांचा मी आदर करत आलेलो आहे. म्हणजे मला खरं त्यांनी काय वक्तव्य केलं आहे ठीक आहे, काही गैरसमजुतीने त्यांनी केलं असेल, त्यांनी मला कल्पना नाही, परंतु इतक्या वर्षाच्या आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना मी तर कधी असं मला जाणवलं नाही की आपण ओबीसी विरुद्ध कधी मराठा असं काही प्रश्न निर्माण झालेला आहे. सगळे एकत्रच राहतात. म्हणून मला वाटतं आता तर जवळजवळ पाच रिट पिटिशन दाखल झाले आहे माननीय उच्च न्यायालयामध्ये. एक जनहित याचिका दाखल झालेली आहे, सर्वोच्च न्यायालयात एक दाखल जनहित याचिका दाखल झालेली आहे. त्यामुळे त्याच्यावर आता अधिक भाष्य करणं, कारण काही भाष्य केलं तर त्याचा कोर्टाच्या कामकाजावर परिणाम होऊ शकतो, कधी कंटेम्प्ट होऊ शकतो. पण शेवटी न्यायालयीन प्रक्रिया ती चालू राहील, त्याला न्यायालयीन प्रक्रिया काय आपण थांबू शकत नाही. तिथे आपली प्रत्येकजण आपली भूमिका मांडणारच आहे. परंतु पुनर्गामी Maharashtra मध्ये इतक्या वर्षामध्ये सगळी ज्यावेळी समाजाची माणसं एकत्र राहतात, निवडणूक एकत्र लढतात, सार्वजनिक कार्यक्रम एकत्र करतात, सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण करताना मग तो गणपती गणेश चतुर्थीचा कार्यक्रम असेल, दसरा होऊन गेला आहे, आता दिवाळी साजरी करतोय. आता दिवाळी साजरी करताना असं कधी म्हणतो का आपण की आता ओबीसीची दिवाळी आहे, मराठ्याची दिवाळी आहे, असं होत नाही कधी. ही सगळ्या त्यामुळे कधी अशी समाजाच्या समाजाचा सण म्हणून कधी साजरा होत नाही. सगळ्या महापुरुषांचे सणसुद्धा आपण जयंती पुण्यतिथी आपण एकत्र साजरी करतोय. ही तेढ का निर्माण होते किंवा तेढ निर्माण करण्याचा का प्रयत्न होतोय, हा खरं मला माझ्या माझ्यासमोर नेहमी हा प्रश्न आहे.
सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते थेट भाजपचं नाव घेत आहेत.
त्यांनी असं त्यांनी असंही त्यांनी एक
ते म्हणतात की भाजपने आपल्या नेत्यांना आवरायला पाहिजे, नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. तुम्हाला सतरंजा उतरवण्याची तुमच्यावर वेळ येईल. तुमच्या वक्तव्यानंतर हे वक्तव्य करतायत, तुम्हाला आवरण्याचा सल्ला देतात का?
नाही, असं आहे की म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे पहिल्यापासून स्पष्ट केलं आहे की आमच्या डी एन एमध्येच ओबीसी आहे.
आणि त्यामुळे त्याला कुठं धक्का लावण्याचा प्रयत्न कधीच झाला नाही, यापूर्वी झाला नाही आणि उद्या करण्याचं कारण नाही आहे. म्हणून मी म्हटलं की कुठं आरक्षण कमी होतं आहे किंवा आरक्षण कमी होताना होण्याचे होतं आहे असं काही उदाहरण आहे तुमच्याकडे? पुढे ते एक निर्णय झाला की गेले अनेक वर्ष मराठा बांधवांची इच्छा होती, आता अन्य अन्य मरा मराठवाड्याचा काही भाग सोडला तर अन्य राज्यामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात पूर्वीच लोक कुणबी झालेले आहेत. परंतु हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात अंमलबजावणी करायची, कारण तो तिथल्या जनतेचा तो अधिकार होता, त्यांची अनेक वर्ष त्यांच्यावर झालेल्या ती अन्यायाची भावना होती, ती दूर करण्याचा सरकार काही प्रयत्न करते आणि ते सुद्धा कायद्याच्या चौकटीत बसून करते, नंबर एक. आणि दुसरं, हे करताना कुठेही ओबीसीच्या आरक्षणात धक्का लागणार नाही ही भूमिका त्याच्यामध्ये स्पष्टपणे आपण घेतलेली आहे.
नाही, त्यांनी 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 असंही म्हटलेलं आहे भुजबळांनी
पण त्यांना ते सरकारमधले ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यांना शांत करण्यासाठी किंवा त्यांना समजवण्यासाठी काही त्यांच्याशी तुम्ही बातचीत करणार आहात का? कारण सुरुवातीपासून सरकारमध्ये राहूनच सरकारनेच काढलेल्या जी आरवरती ते प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, त्यामुळे समाजात एक वेगळा संदेश जाताना दिसतो.
किंबहुना किंबहुना तुम्ही सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसारच हा निर्णय झालेला आहे आणि आता भुजबळ जर विरोधी भूमिका घेत आहेत तर ते महायुतीच्या विरोधी भूमिका ठरत नाही का?
नाही, म्हणून मी पहिल्या दिवसापासून माझा प्रयत्न आहे की माननीय भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना भेटून एकदा हे समजून सांग सांगणार आहे मी. कारण शेवटी हे करताना न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती सरकारने जी नेमलेली होती, तर न्यायमूर्ती शिंदे समितीच्या निष्कर्ष त्याच्यातून जे निघालेले आहेत त्यावर आपण कारवाई करतो. हे काही मी त्या उपसमितीचा अध्यक्ष म्हणून एक भाग झाला, परंतु त्यांना हे अध्यक्ष म्हणून कार्य काम करताना त्याला कायद्याच्या चौकटीत बसून हे करावं लागतंय. त्यासाठी माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीच्या माध्यमातून जे निष्कर्ष पुढे येत आहेत त्याच्यावर आम्ही अंमलबजावणी केलेली आहे. मला वाटतं एकदा मी स्वतः न्यायमूर्ती शिंदे साहेब, माननीय भुजबळ साहेब आम्ही एकत्र बसून मला वाटतं हा जो विसंवाद वाढत चाललेला आहे तो आम्ही दूर करू.
सर, दुसरा एक महत्वाचा आरोप त्यांचा असा होता की कास्ट सर्टिफिकेट जर काढायचं असेल तर आठ आठ महिन्यांचा वेळ लागतो.
नाही त्यांनी असं त्यांनी असं
मराठा समाजातनं आत्ताचे कास्ट सर्टिफिकेट काढले जात आहेत ओबीसींचे, ते अगदी चोवीस तासामध्ये काढले जात आहेत. अशी कुठली यंत्रणा आहे, असे कुठले अधिकारी ऍक्टिव्हली काम करायला लागलेत की आठ आठ तासामध्ये सर्टिफिकेट वाटत आहेत?
हाच त्यांचा गैरसमज आहे ना, असं कोणी चोवीस तास दाखले देतच नाही. आजही ज्या तालुक्या स्तर गाव स्तरावर ज्या समित्या नेमलेल्या आहेत त्या समित्याकडे लोक अर्ज करतायत. आता मला त्या भागातील लोकांची मला तक्रार येत आहेत की की समित्या काही ठिकाणी गठीत झाल्या नाहीत, काही ठिकाणी आमचे अर्ज स्वीकारले जात नाही. ही त्याला प्रक्रियाच आहे की अर्ज स्वीकारल्यानंतर त्याचं तपासणी करणं, मग ते नायब तहसीलदारच्या स्तरावर जाणं, तो दाखला मिळाल्यानंतर मग ते व्हॅलिडिटी कमिटी पुढे जाणं, त्याला कायदेशीर तो जो मार्ग आहे तो काही बदललेला नाही आहे. आणि मला त्यांना कोणीतरी गैरसमज केलेला दिसतो की चोवीस तासामध्ये सर्टिफिकेट मिळतं, अजिबात नाही आहे, असं कधी घडत नाही. ही जी लागणारी जी प्रक्रिया लागते व्हेरिफिकेशनसाठी किंवा या प्रक्रियेमध्ये जो काही कालावधी लागतो तो लागणार तो लागतोच आहे.
विचारत आहेत, त्यांच्या प्रश्नाला उत्तर देत आहेत.
मला वाटतं हाच मुद्दा मी सांगत होतो की हा जो एक गैरसमज झालेला आहे, बऱ्याच गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतो आहे, विनाकारण ओबीसी विरुद्ध मराठा असा जो वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे तो थांबवून तो खरं म्हणजे आपण तो विसंवाद थांबवण्याची गरज आहे. हे पुरोगामी Maharashtra आला हे अशा पद्धतीची विचारधारा परवडणारी नाही आहे.
कालचा मेळावा जो झाला कालचा मेळावा झाला तो कुठेतरी सरकार पुरस्कृत होता असं वजे वडे वडेट्टीवार असं म्हणतात की सरकार पुरस्कृत होता आणि भुजबळांना माझ्या अंगावर सोडलं जात आहे सरकारकडून.
सत्ताधारी पक्षातीलच
नाही, मला त्याची कल्पना नाही. कमी म्हणजे वडेट्टीवार काय म्हणतायत किंवा त्यांच्या पार्टी भुजबळ साहेब काय म्हणतात, तो त्या दोघांनीच एकामेकांच्या बाबतीमध्ये हा प्रश्न विचारला
पण ते
एक मुद्दा ते सांगतात,
पाहिजे.
सत्ताधारी पक्षातले मंत्री
सरकारवरती गंभीर आरोप करतायत. ते बोलतात की ओबीसी आणि मराठामध्ये भांडण लावायचं काम महायुती सरकारच करतंय असं वडेट्टीवार म्हणतायत तुमच्याकडून.
वडेट्टीवार म्हणतात.
वडेट्टीवारांनी काय कोणत्या निष्कर्षात भाष्य केलं माहीत नाही, पण तसं काही
वाटेकरी वाढलेत असं.
सत्ताधारी पक्षातलेच मंत्री आणि सत्ताधारी पक्षातलेच आमदार काल ज्या पद्धतीनं भाषणं करत होते त्यावरून मराठा आणि ओबीसी वातावरण तयार होताना Maharashtra त दिसते. तुम्ही ह्या सगळ्यांनाच बोलवणार आहात का? एकटे भुजबळ नाही तर गोपीचंद पडळकर असतील किंवा लक्ष्मण हाके, त्यांना स्पष्टपणे म्हटलं हा जी आरच
कारण ऐन दिवाळीत सणासुदीच्या वेळी.
धनंजय मुंडे.
चुकीचा आहे, चौथी नापास माणूस आहे तो सांगतो आणि त्याच्या याच्यावर अध्यक्ष जी आर काढतायत आणि तो कुठेतरी Maharashtra मध्ये लागू केला जातो, तो जी आरच चुकीचा आहे, त्याची होळी झाली पाहिजे.
असं आहे की जरांगे पाटलांनी अतिशय प्रामाणिकपणे हे आंदोलन जे चालवलं आहे, जी भूमिका त्यांनी मांडली, वेळोवेळी समाजाच्या प्रश्नाकरता त्यांनी जो संघर्ष केला, निस्वार्थपणे त्यांनी हे सगळं आंदोलन उभं केलं आहे.
जरांगेला वाढवलं जातं असं देखील म्हणतात.
आता त्यांच्या मागण्यांचा ज्यावेळी विचार करतो आपण, ते काही ज त्या समाजाच्या मागण्यासंदर्भात ज्यावेळी विचार होतो, मी म्हटल्याप्रमाणे तो कायद्या चौकटीत बसूनच विचार झाला ना. न्यायमूर्ती शिंदे समिती नेमली गेली, त्याच्या त्यांनी त्याच्यात पुष्कळ काम केलं आहे आणि त्या कायद्या चौकटीत बसून ते आपण काम करतोय. उलट तुम्ही चौथी शिकले वगैरे हा तुम्ही बोलून खरं म्हणजे तुम्ही त्यांचा अवमान करताय, आणि कोणाच्या शिक्षणाबद्दल बोलू नये ना. आपण जे काही तुम्ही फार शिकलेला आहात आणि तुम्ही फार शहाणे आहात, तर मग तुम्ही तुमचा शहाणपणा लोकांना भडकवण्यासाठी का वापरता? तुम्ही लोक वास्तविक याच्यातून काही काही लोकांना प्रक्षोभ भाषणं करून एक स्वतःची प्रसिद्धी करण्याचा काही हव्यास निर्माण झाला Maharashtra मध्ये दुर्दैवानं. पण त्याला हे कळतं त्यांना की आपण ह्या आपल्या हव्यासामुळं समाजामध्ये ते निर्माण करतोय जी कधीच नाही आहे. मी म्हटल्याप्रमाणे आम्ही सगळे सण जे साजरे करतोय, उत्सव साजरे करतोय, दिवाळी दीपावली आता साजरी करतोय, ते असे काही करतो का आपण? उभी समाजाची वेगळी दिवाळी आहे, मराठा समाजाची काही वेगळी दिवाळी आहे, यांना यांची दिवाळी साजरी करायची पुढाऱ्यांना, म्हणून हे सगळे वाद उभे केलेले आहेत, बाकी काही नाही आहे.
नाही, पण भुजबळांनी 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 असं म्हटलेलं आहे, भुजबळ असं म्हणतात की जे वारंवार जरांगेंना जाऊन भेटतायत त्यांना सोडणार नाही, असा एक धमकी वजा इशारा त्यांनी दिला भुजबळांनी, असंही म्हटलंय भाषणामध्ये.
नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमुळे खरं तर हे होतं का? इशारा दिला.
नाही, असं आहे की जरांगे पाटलांना भेटण्यामध्ये त्यांना का आक्षेप मला कळत नाही. शेवटी ज्यावेळी जरांगे तसं ही कार्यवाही सुरू होते आणि कारवाईमध्ये विलंब लागतो. काही अजूनही त्यांच्या बाजूने आमच्यावर आक्षेप जरांगे पाटलांचे की दाखले मिळत नाही, समित्या नाही आहे, माझ्या स्वतःच्या गावात समिती नेमलेली नाही आहे, अशा पद्धतीने तर त्याच्या कुठेतरी आमच्या बाजूने आम्ही काय कार्यवाही करतो आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं त्यांच्यात त्यांना भेटणं काही वावगं नाही आहे. आता मला वाटतं कोण कोणाला भेटते याची जर चर्चा करायला लागलो तर फार पुढे जाईल ती, परंतु मला वाटतं आपण एक मर्यादित मुद्दा आपण विचार करतोय. म्हणून माझी भुजबळ साहेबांना मी दिवाळी संपल्यानंतर, दीपावली संपल्यानंतर मी या सगळ्या ओबीसी नेत्यांना स्वतः बोलावणार आहे. आमची समिती समिती सदस्य राहतील हजर, न्यायमूर्ती समिती न्यायमूर्ती शिंदे साहेब हजर त्यांना हजर राहतील, ते कायदेशीर बाजू मांडतील.
हम्म.
त्यामध्ये मला वाटतं त्यांच्या न्यायमूर्ती शिंदे साहेब बोलल्याच्या नंतर मला खात्री आहे की हा गैरसमज आणि विसंवाद दूर होईल.
बाबासाहेब पाटील यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी कार्यकर्त्यांना असं म्हटलं की चिंता करू नका, आपल्या आपल्याकडे दादा आहेत, मी स्वतः आहे, आम्ही तुमच्यासाठी बँक रिकाम्या करून टाकू. त्यामुळे चर्चा
नाही, कोणत्या विषयामध्ये
पैसे निधी निधी द्यायची जर वेळ आली, तुम्हाला कुठे पैसे कमी पडले तर या
नाही, हा विषय वेगळा.
नाही माहीत नाही.
विषयामध्ये.
बाबासाहेब पाटलांनी कोणत्याही मुद्द्यावर बोललेले, कारण म्हणजे मी काय पाहिलेलं नाही त्यांचं.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.